नमस्कार, News Police Reporter तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणता राजा सामाजिक सेवा संस्था दुकटन पालघर व Rotary District three one four one North West Zone यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवारी पंचवीस ऑक्टोबरला बहाडोली नूतन विद्यालय येथे भव्य मोफत आरोग्य व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन बहाडोली येथील प्रथम सरपंच सुनीता सुभाष पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी दुकटण ग्रामपंचायतीचे माजी सरपंच प्रसाद गोपीनाथ भोईर, जाणता राजा सामाजिक सेवा संस्थेचे पदाधिकारी व सदस्य, तसेच वीर धरतीपुत्र सामाजिक संस्था पालघरचे पदाधिकारी व स्वयंसेवक उपस्थित होते. सकाळी नऊ ते दहा यावेळेत नोंदणी पार पडली, तर सकाळी दहा ते सायंकाळी पाच पर्यंत तपासणी सुरू होती. या शिबिरामध्ये विविध तज्ज्ञ डॉक्टरांनी नागरिकांची मोफत तपासणी केली. त्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, कान नाक घसा तपासणी, दंत चिकित्सक, जनरल फिजिशियन यांचा समावेश होता. नागरिकांसाठी सर्व तपासण्या पूर्णपणे मोफत करण्यात आल्या. तसेच शिबिरामध्ये तपासण्या व चाचण्या करण्यात आल्या. या सर्व तपासण्या मेडिकल लॅब टेक्निशियन यांच्या देखरेखीखाली करण्यात आल्या. शिबिराच्या वेळी पावसाने हजेरी लावूनही परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आरोग्य तपासणीचा लाभ घेतला. दुकटण, बहाडोली आणि खामलोली परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहता कार्यक्रम अत्यंत यशस्वी ठरला. जाणता राजा सामाजिक सेवा संस्था समाजासाठी अखंड झटणारी संघटना. जाणता राजा सामाजिक सेवा संस्था दुकटन पालघर ही संस्था आरोग्य, शिक्षण, पर्यावरण, महिला सक्षमीकरण, ग्रामविकास आणि सामाजिक जनजागृती या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहे. ग्रामीण भागातील जनतेसाठी वैद्यकीय सेवा आणि सामाजिक उपक्रम पोहोचवणे हा संस्थेचा प्रमुख उद्देश आहे. संस्थेच्या माध्यमातून आतापर्यंत अनेक रक्तदान शिबिरे, स्वच्छता अभियान, शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप, महिलांसाठी मार्गदर्शन शिबिरे अशा समाज उपयोगी उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. जाणता राजा संस्था समाजात एक सकारात्मक बदल घडवण्यासाठी आणि ग्रामीण भागातील लोकांना आरोग्यविषयी जागरूकता देण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. या संस्थेचे ब्रीदवाक्य आहे, आपला समाज आपली जबाबदारी. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे सचिव यांनी सर्व वैद्यकीय तज्ज्ञ, स्वयंसेवक, बहाडोली शाळा व्यवस्थापन समिती व उपस्थित नागरिकांचे मनपूर्वक आभार मानले.
नमस्कार, अ, मी सागर विनायक पारगावकर, दुकटण ग्रामपंचायत हद्दीतील एक ग्रामस्थ आणि आत्ता सध्या जाणता राजा सामाजिक सेवा संस्थेमध्ये एक सदस्य म्हणून कार्यरत आहे. आज आम्ही सर्वांनी मिळून अ, हा जो उपक्रम राबवला, या उपक्रमातून आरोग्य शिबिराचं हे उत्तम असं उपक्रम इथे आपण राबवलं, जे नूतन विद्या मंदिर अ, बहाडोली यांच्या प्रांगणात हे आपण राबवलेलं आहे. जाणता राजा सामाजिक सेवा संस्था याच्या यांच्या आणि त्यासोबतच आपण Rotary Club of Rotary Club of Manor Highway North West Zone यांच्या संयुक्त विद्यमाने हा राबवला होता. प्रचंड सद यांच्या लोकांच्या लोकांनी याचा भरपूर फायदा घेतलेला आहे. अगदी इथे ब्लड डोनेशनही चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. त्याच पद्धतीने स्त्रियांविषयी असणाऱ्या विविध रोगांचं प्राथमिक चाचणी, आपल्या रक्ताच्या विविध चाचण्या या सर्वांचा इथल्या बऱ्याचशा सदस्यांनी, म्हणजे अगदी धुकटण असो, बहाडोली, खामलोली आणि आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी उत्तम प्रतिसाद देऊन त्यांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आवश्यक त्या सर्व चाचण्या इथे आपण करून दिलेल्या आहेत. आणि आमची सामाजिक सेवा संस्था, त्याच्यामध्ये आमचे संस्थापक राघव देशमुख यांचा नेहमीच मोलाचा वाटा असतोच. त्यासोबतच या मंडळाचे, आमच्या मंडळाचे सचिव प्रसाद भोईर हेही नेहमीच इथे कार्यरत असतात. आणि उत्तम प्रतिसादानुसार हा एक नवीन पुन्हा एकदा एक नवा एक उपक्रम आम्ही राबवला. या पद्धतीचे अनेक उपक्रम आम्ही सामाजिक पद्धतीवर आधारित लोकसेवेसाठी आपण राबवतच असतो. यापुढेही राबवणार. आपल्या सर्वांचाही प्रतिसाद आम्हाला मिळावा हीच आमची इच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय मळेकर, President, Rotary Club of Manor Highway. आज जाणता राजा सामाजिक सेवा संस्था धुकटण यांच्या विद्यमाने आणि Rotary Club of Manor Highway, Aastha Hospital Manor आणि जिल्हा रुग्णालय पालघर रक्त केंद्र यांच्यातर्फे एक वैद्यकीय शिबिर ठेवलं होतं. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिरामध्ये बासष्ट युनिट आज रक्तसंकलन झालेलं आहे आणि हे जे रक्तसंकलन झालेलं आहे हे रक्त डायरेक्ट जिल्हा रुग्णालयाचं जे रक्तकेंद्र आहे तिथे जाणार आहे आणि गरिबांना त्याची फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे विनामूल्य ते वितरित केलं जाणार आहे. तसेच आस्था हॉस्पिटल यांची सुद्धा टीम आली होती आणि भाडोली, धुकटण, खामलोली आणि आजूबाजूच्या उगानपाडा या सर्व आजूबाजूचे जे पाडे आहेत, बायांचा पाडा, तिथूनच्या लाभार्थ्यांनी लाभ घेतलेला आहे आणि सर्वजण इथे येऊन डॉक्टर आपल्या दारी याप्रमाणे झालेला आहे. तसंच twenty first century cancer hospital Killa Pardi आणि वापी, सुरत आणि वलसाड या ठिकाणी त्यांचे हॉस्पिटल्स आहेत, त्यांची टीम आली होती आणि सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंग तसेच ब्लड शुगर आणि बी पी याची तपासणी झालेली आहे. तिथे सहासष्ट पेशंटनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि बासष्ट बॉटल रक्तसंकलन झालेलं आहे. जाणता राजा सामाजिक सेवा संस्था धुकटण हे अतिशय चांगलं सामाजिक कार्य करत आहेत आणि त्यांचे सचिव श्री प्रसाद गोपीनाथ भोईर, माजी सरपंच, हे सरपंच पदाचा कालावधी संपल्यानंतर या संस्थेच्या माध्यमातून अतिशय सुंदर सामाजिक कार्य करत आहेत, सोशल वर्क करत आहेत. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. नमस्कार.
नमस्कार, मी प्रसाद भोईर, जाणता राजा सामाजिक सेवा संस्थेचा सचिव. आपण आज आपल्या दुकटन बाडोली खामलोली या परिसरातील नागरिकांकरिता महाआरोग्य शिबिर आयोजित केला होता. हायस्कूल बाडोली शाळा इथे सकाळी पासून सुरुवात झाली या महाआरोग्य शिबिरासाठी. या आरोग्य शिबिरासाठी आपल्याला सहकार्य केले रोटरी डिस्ट्रिक्ट एकतीस एक्केचाळीस नॉर्थ वेस्ट झोन व रोटरी क्लब मनोर हायवे यांच्या सहकार्याने हा महाआरोग्य शिबिर झालेला आहे. याच्यासाठी दात्यांनी पण चांग रक्तदात्यांनी चांगला सहकार्य केलेला आहे. तसंच इथे विविध प्रकारच्या त तपासण्या झालेल्या आहेत. मोठ्या प्रमाणे नागरिकांनी याचा फायदा झालेला आहे. तर सर्व मी या संस्थेचा सचिव म्हणून या नात्याने सर्व नागरिकांचा आभार मानतो. तसेच या जाणता राजा सामाजिक संस्थेचे सगळे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते, त्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं, त्याच्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि आजचा हा कार्यक्रम अतिशय चांगल्या रीतीने पार पडला. जाणता राजा सामाजिक सेवा संस्था गेल्या अनेक महिन्यापासून अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य करते. समाजात जाऊन चांगल्या गोष्टी समाजाला जे गरजेचे आहेत, आवश्यक आहेत, ते देण्याचा प्रयत्न करतोय. याच्यापुढे पण आम्ही असे सतत कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करू आणि सर्वांनी त्याच्यासाठी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल सर्व टीमचे धन्यवाद देतो.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.